श्री गुरु चरित्र पारायण अध्याय पाचवा, मराठी भावार्थ. कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात आपाळराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच मुले जगली. त्यातला एक आंधळा व दुसरा पांगळा होता. आपल्याला कुळाचा उद्धार करण्यासाठी सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते. भोजन तयार होते. ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्त महाराज तिथे भिक्षा मागायला आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. दत्ताने त्यावेळी सुमतीला माते, जननी असे म्हटले व इष्टकामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग असे सांगितले. सुमती म्हणाली, तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा. तथास्तु असा आशीर्वाद घेऊन दत्त म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या. त्याच्यावर तुमचे ला सांगणे लादण्यास तो निघून जाईल. नंतर भिक्षुक तिथेच अदृश्य झाला. सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमाही मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते, हे तू चांगले केलेस, त्यामुळे माझे पितर तृप्त झाले. पितरांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे, तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल वाटते. पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला. त्याचे नाव श्रीपाद ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलाची मुंज केली. श्रीपाद पुढे वेद पठण शिकला. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे तो सविस्तर विवरण करू लागला. आचार धर्म, व्यावहारिक धर्म, प्राय प्रायचित्ताचे प्रकार हे सर्व तो सांगू लागला. ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत असत व हा पुढे मोठा कर्तृत्ववान अवतार होईल असे म्हणत. वेदांतील भाष्याचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आई वडील त्याचा विवाह करण्याचा विचार करू लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाला, तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता, पण मी माझा विचार करून ठेवला आहे. वैराग्य हीच माझी पत्नी, तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य श्री आणली तर मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे. योगश्री वाचून अन्य श्रिया मला नको. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. माझे नाव श्री वल्लभ आहे. तेव्हा त्रिमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्याचे नाव श्रीपाद श्री वल्लभ असे झाले. त्याचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादाला म्हणाली, तुझ्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे. त्यांचे पोषण आता कोण करेल? आमचे रक्षण कोण करेल? आईचे बोलणे ऐकून श्रीपादाने त्या दोन्ही भावंडाकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तो काय, त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगड्याला पाय तर आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्याच्या दृष्टीपातकाने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तक्षणी त्यांना वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती, सुख, विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकात भिक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस बद्रिकाश्रमात गेला व नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासे सिद्ध सांगे विस्तारेसी, अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. एक भक्त नामधारका अमरीश कारणे विष्णू एका, अंगीकारिले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुडी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम, राजा होनी मागती जन्म गौडिया घरी गुरे राखी. वस्त्र फेडुनी झाला नग्न बौद्ध रूपी आपन्न झाला, होनी कलंकी अवतार जाना तुरुंगारूढ कायावडी. भक्तजन रक्षणार्थ अवतरा श्री गुरुनाथ, सगरांक कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तेसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णुदत्ता, तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियसा. पिठापूर पूर्व देशी होता ब्राह्मण उत्तम वंशी, आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजजान. त्याची भार्या नाम सुमता असे आचारे प्रतिवता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एक मनी, अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी, श्राद्ध होते अमावस्यी तया विप्रा घरी देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेय भिक्ष घाली ती नारी, दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अतिगहनी, पती रूपा धरुणी चरणी नमन करी मनभावे. दत्तात्रेय म्हणती तियेसी मागो माते जो वांछिसी, जे जे वासना तुझ्या मानसी पावेल त्वरित म्हणितसे. ऐकुनी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन, विनवी तसे कर जोडे नाना परी स्तवोनिया.
जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता, माझ्या मनी असे वार्ता पुरवावी ते देवराया. आता माते वरदेसी वासना ऐसे मानसी, न व्हावे अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझ्या मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना, अनाथा तारका नारायणा म्हणून चरणी लागली. एकुणी तिचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण, करधरुणी आश्वासन माग जननी म्हणतसे. तव बोलली पतिव्रता स्वामी जय निरूपिले आता, जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत नोहती स्थिर जीवित, जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन. वा वा पुत्रा आमायसा ना ज्ञानवंत परमपुरुषा, जगद्वंदा देव सदृशा तुम्हा सारिका दातार. एकूणी आतियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण, पुढे असे कार्य कारण दीक्षार्थ भक्त जनासी. तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियसी, उद्धरिल तुझ्या वंशाशी ख्यातिवंत कलियुगे. असावे तुम्ही त्याची या बोली, एरवी न राहे तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी अत्युर्बडी तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगुनी तापसी अदृश्य झाला परियसी, विस्मय करीतसे मानसी विप्रवणिता तये वेळी. विस्मय करुणी घरात पतीसी सांगे वृत्तांत, दोघे हर्ष निर्बळ होत म्हणती होईल दत्तात्रेय. मध्यान्ह समय अतिथी काळी दत्तात्रेय येतात तये वेळी, विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून, तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. एकोणी सतीचे बोला विप्रमणी संतोषला, म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे झाले तृप्त. करुणी कर्म पित्रांचे नामी समर्पावे विष्णुशी आम्ही, साक्षात्कार आपण होऊनी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त, निर्धार झाले स्वर्गस्थ, साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार. ऐसे नवमास क्रमुनिया प्रसूत झाली शुभदिनी, विप्रे स्नान करुणी केले जात कर्म ते वेळी. मिळवोनी समस्त विप्र कुळी जात कवर्तवी ते वेळी, म्हणती तपस्वी होई बळे दीक्षा करता जगद्गुरु श्री. म्हणून या कारणे नाम ठेविले तया ब्राह्मणे, अवतार केला त्रिमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याच्या घरी झाला सात संत्वरी, मुंजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी, मीमांसा तर्क अतिविस्तारी करिता झाला तये वेळी. एकुणी समस्त नगर लोक विस्मत करीती सकडिक, होईल अवतार कारणिक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तासी आपण बोलत, वेदांत भाष्य वेदार्थ सांगती त्या द्विजवरासी. वर्तता ऐसे परियसा झाला सत्वर षोडशी, विवाह करुणी म्हणती पुत्रासी माता पिते अवधारा. विचार करती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचारा मी. वैराग्य श्री संगे असेन मी काम्या मुचे तिये जवळी. ते श्री वाचुनी अनेक नारी समस्त जाना माते सरी. जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग्य श्री वाचून नारी. हा बोल धरा निर्धारी श्री वल्लभ नाम माझे. श्रीपाद श्री वल्लभ ऐसे नाम झाले त्रैमूर्त तैसे. पितयाचे म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. एकुनी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन. भिक्षके सांगिले जी खुन सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता. निश्चय करुणी आपुल्या म्हणे पुत्रासी म्हणते जनक जननी. होत आशाबद्ध होऊनी प्रतिपाळीसे म्हणूनिया. ऐसी मनी व्याकुळित डोळा निगती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्र स्नेह करुनिया. देखो देखोनी मातेचे दुःख संभोखी तसे परमपुरुष. उठवणी आपुल्या करकमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वांछिसी ते ते देईल आता. दृढ करुणी अचिंता रहा सुखे आनंदानते. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षशी आम्हा म्हातारपणे दैन्या वेगळे करते म्हणून. पुत्र सती आपण दोन पाय पांगुळ अक्षहीन. त्या ते पोसावे आता कवने आमुते कोण रक्षील. एकोणी जननीचे वचन अवलोककितसे अमृत नयने. पुत्र झाले दोघे सगुण आली दृष्टी चरणादिका. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तक्षण. दोघे येऊन लागले चरणा कृतार्थ झालो म्हणून या. आश्वासून तये वेळी दिदलावर तत्काळी. पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी श्रियायुक्त सनातनम. सेवा कराल जनक जननी पावल सुख महाज्ञानी. यह सौख्य पाहुनी व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलिनी तयासी सोंबकितसे मातेसी. पाहुनी या दोघा पुत्रासी राहता सौख्य पावाल. पुत्र दोघे शतायुषी निर्धार धरी ओ मानसी. कन्या पुत्र होतील त्यासी पोत्र पुत्र पाहाल नैनी. अखंड लक्ष्मी याच्या घरी याचे वंश पारंपारी. कीर्तिवंत सदचरणी संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञान करिता निरोप द्यावा हो माता. जाणे असे उत्तर पंथा दीक्षा द्याया साधुजना. सांगोनी मात्या पितासी अदृश्य झाला परियसी. पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथुनी बद्रीवना भेटी होऊनी नारायणा. अवतार असे आपणा कार्य कारण मनुष्य देई. दीक्षा कराया साधू जना तीर्थे हिंडतसे आपण. मनोवेगे मार्गक्रमण आले तीर्थे गोकर्णासे. एकोणी सिद्धाचे वचन विनवी नामधारक आपण. तो परियेसा श्रोते जन मने सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पत्वरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपाद अवतार कथन नाम पंचोदशाध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.